थांब सविता, कुठे निघाली तू?
आई कुठे निघाली म्हणजे? तुला मी रात्री सांगितलं मला कोणते कामं लागले तर.
सविता तू ऐक सविता, तुझी सासू आली होती काल शांताबाई. शांताबाईने मला सगळं समजून सांगितलं, रिकामे कामं करू नको सविता तू.
आई काय बोलून राहिली तू? काल काय म्हणत, आज काय म्हणून राहिली? काही पैसे गिसे दिले की काय तुले?
सविता कोणती आई पैसे घेऊन पुरीचा संसार खराब करते काय? अक्कल आहे का तुला जराशी?
आई अक्कल मला सगळीच आहे आई, आतापर्यंत नव्हती अक्कल मला, पण आता अक्कल आली आई. आता मला तू काही सांगू नको, मला जाऊ दे आई.
सविता आहे सविता, तू दोन दोन लेकरा सविता तुले असं घटस्फोटाचा विषय काढू नको सविता. तुझी सासू किती परेशान होती सविता.
आई माझी सासू परेशान होती, मग नवऱ्याचा आला का एखादा फोन? कोणाच्या माथा जगू मी? नवऱ्याच्या माथा जगू की सासूच्या माथा जगू? सकाळी माझी सासू कधी मेली तर मी कशी जगू मग? सांग ना, सांग ना, सांग. ज्या बाईचा नवरा चांगला नाही ते बाई कशी जीवन जगीन घरांदी आई?
इले काय सांगू मी आता समजून, काय सांगेले?
आई तू माझ्या हस्तक्षेप करू नको आई. तुला सांगितलं ना मी तुझ्या माथा खाणार नाही म्हणून, मी स्वतः कमाई करीन आई.
तू कमाई करशील, 2 दिवसांनी पुराच लग्न करायला लागते. घरी पळेल पोरगी, पोरगी देईन काय त्याला कोणी? सांग तूच सांग.
अरे बापरे, तो विचार करून राहिली आई तू. आणि ज्यावेळेस मला लग्न केलं तेव्हा नाही विचार केला आई तू असा. नाही, माझ्या सविताला चांगलं झालं पाहिजे. तुला काय वाटते आई, तू अशा गोष्टी केल्या का मी दबून राहीन काय? अजिबात दबून राहणार नाही मी. मला जे करायचं आहे ते मी करीन.
सविता तू ऐक बरं सविता, तू कोणाच्या म्हटलं ऐकू नको सविता, घटस्फोट घेऊ नको तू.
आई घेणारच आहो मी.
सविता ऐकू का तुले? काय करू बाई इथं मी जे ठाम निर्णय करून बसली, निर्णयच करून बसली. मी मनीषाला सांगायला जातो, शांताबाईच्या बी घरी जातो. मला माहित आहे सविता लय जिद्द आहे, एकदा जो निर्णय घेते ना तो मागं कधीच घेणार नाही सविता. एकदा ती मनीषा तरी पुरली. सखूबाई, अ सखूबाई, जमलं जमलं, सुषमाताई भेटली. हिला सांगतो मी आता सविताबद्दल, तिला समजून सांग म्हणतो. सखूबाई कुठे झाली सखूबाई? सुषमाताई बरं झालं तुम्ही भेटल्या सुषमाताई, मी लय संकटांनी फसेला. मै सविता पाय ना म्हणून राहिली, मी घटस्फोटच घेतो म्हणते राजाजवळून. शांताबाई माझ्या घरी आली होती समजून सांगायसाठी, सविता घरी नव्हती. शांताबाईनं मला समजून सांगितलं व. आता नाही घटस्फोट सविता, दोन दोन लेकरं असल्यावर काऊन काऊन सखूबाई? नवरा चांगला नाही म्हणते माय. सांग आता काय करू मी सुषमाताई? काही टेन्शन नको घेऊ, मी सांगतो सविताला समजून. तसे तुला सांगतो सखूबाई, आजकालच्या पोरी ना ते त्याच्या मनासारखं केलं तर बरं आहे, नाही तर बाद डोक्यावर बसतात ते. नवऱ्याला काही बोलतील, सासूला काही बोलतील. आता तुझी पोरगी आहे सखूबाई म्हणून नाही म्हणून राहिली मी. सुषमाताई तेवढं काम करतो एक, माझ्या पोरीला समजून सांगतो. ठीक आहे सखूबाई, सांगेन मी भेटली की. काय करतो बाई, मी मोठी परेशान झाली व. अरे बापरे, माझ्या बबलीने ना असं करा. मी म्हटलं तिच्या मायबापाला सांगायला चालली होती मी, मीटिंग घेतो मीटिंग घेतो. नाही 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 नाही, मी जात नाही आता.
पहिले तर माझ्या असं डबल लग्न झालं, आता तिसऱ्यांदा तर मी विचार करू शकत नाही. मला तर जीवच द्या लागेल. नाही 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 नाही, बबलीला सांगतो मी आता. बोल म्हणा बापा, नवऱ्याला किती बोलतो तर बोल बोल.
शेवंताबाई ऐका, शेवंताबाई घरी?
कोण?
मीच आव शांती. चल ना, तुम्हाला मी वावरात चलतो म्हणून.
आली आली. शांती, काय झालं शांती?
काही नाही शेवंताबाई, मला का नाही घरांनी काहीच गमून नाही राहिलं. माया पोरगा कुकडे, माया नवरा कुकडे, मैसून कुकडे. शेवंताबाई, माझ्या घराचा सगळा सत्यानाश झाला व शेवंताबाई.
शांती, हिंमत नको हरू तू. तू लोकांना हिंमत देणारी बाई आहेस आणि तू सगळं जर चांगलं केलं शांती, देव तुझ्या कधीच वाईट करणार नाही.
काय करू शेवंताबाई, हारली मी जीवनाले. दोन लेकर लहान लहान घरी, त्याचा स्वयंपाक पाणी करावं लागते. झोपले लेकर ते आता, असं वाटते जीवाचं काही करून टाकाव.
शांती, मॅट झाली का तू? उलट सुलट बोलून राहिली. अहो माय बाई, शांती शांती.
काही नाही शेवंताबाई, पळू दे मला आता. माझ्या जीव काही कामाचा नाही राहिला, मेला तो पुरला जीव. पळू दे पळू दे मले. अरे पप्पू, झाली काय पप्पू तयारी?
आला का शांताराम?
हा शकुनाबाई, आलो ना मी.
शांताराम, मला वाटतं तू येतं की नाही येत, तुझ्या घरी रोज तमाशे चालू आहेत तर.
नाही नाही शकुनाबाई, येत नाही तर काय तर, आपण शांती पाहते सगळं. पहिल्यापासून शांती पाहत आली, आता तिले पाहायला काय होते. पप्पू कुठे गेला?
पप्पू गेला स्टँडवर. चल मी थांबली त्यासाठी, त्यांना सगळं सामान घेऊन गेला तो.
चल शकुनाबाई चल.
आई चालल्या का तुम्ही पप्पूसोबत? पण तुम्ही विचार करा, पप्पून मला पैसे दिले नाहीत बरं. अरे सुलोचना, तू टेन्शन नको घेऊ, त्याला तर ते कमाई करू दे, पाय किती पैसे कमावते तो, आणि तुला डबल टिबल पैसे नेऊन देते त्याच्या. बस थांब म्हणा सासूबाई, तू तिकून ये, नाही त्या घराची बरबादी करून टाकीन, तुला राहायला घर नाही सापडणार. माझ्या आईचे पैसे दिले नाही त्या पोरानं, आणि थांब मग तू आता. सविताबाई आहे का घरी? सविताबाई?
अरे काकू, तुम्ही मला, मी ओळखलं नाही तुम्हाला पण.
मी मनीषाची आई आव ना. मनीषाला ओळखता ना तू? सविताला ओळखता? शांताबाईच्या सुनीले?
हो काकू, त्याला ओळखतो मी. काय म्हणत होते काकू?
तू सासू कुठे गेली? त्या सासूसोबत लय काम होतं बिचारे अर्जंट.
काकू, माझ्या सासूची नांदी नका लागत बरं तुम्ही. माझी सासू भडकू भडकू देते बरं सगळे. माझ्या सासूच्या ना दोघं तिघाचे घटस्फोट झाले. माझ्या सासूच्या म्हटलं ना ऐकू ऐकू. अहो माय बाई, पाय हो पाय हो सखूबाई, पाय ना मैसून काय सांगू राहिली तुले. काय म्हटलं बा भवानी ते सांग ना काय म्हटलं. आई, मी काकू सांगू राहिली, माझी सासू किती चांगली आहे म्हणून. माझ्या सासूला तुम्ही फिरायला नेत जा, माझ्या सासूला तुम्ही कुठेही पण नेत जा.
चला बापा, मी चालली. बरं करता ब्रह्महत्या.
थांब सखूबाई, पा खरं बोलसान तर तुमचीच फजिती होईन बरं. आई चला, मी चहा आणतो. चहावाले
पाहिलं मी तुया कसे गुण सांगता लोकायले माहीत तू आणि माझ्यासमोर चोपडता. आता तर म्या कानानं ऐकलं आणि डोळ्यानं पाहिलं. आणि का माया मागं तू मग किती घरानं करत असेल. आणि तुम्ही सखूबाई, सखूबाई पयाली वाटते, घे ना म्हणा, घे चांगले टोले. असंच सांगतो मी सगळ्याजवळ, त्याच्याशिवाय तू सुधरत नाही सासूबाई. गुड्डी आई, काय झालं आई? त्या त्या गल्लीत आवाज येऊन राहिला जोऱ्या जोऱ्यानं. का रे श्याम, मै आवाज येऊन राहिला तुले, पण त्या बायकोनं काय गुण केले ते विचारतं काय मध्ये तू? पाहि ना, माया मैत्रिणी घरांनी बोलवायला आल्या मले, त्याच्यापाशी मग घराने सांगते. माझ्या सासूच्या म्हटल्यानं ऐकू नका म्हणते तुम्ही. माझ्या सासूच्या म्हटल्यानं म्हणते 2-3 घटस्फोट झाले म्हणते पोरीचे. पाय पाय श्याम ती बायको. आई तुम्ही दोघी एकमेकी संग बोलणं बंद करून टाका बस, मला ऑफिसला जावं लागते. गुड्डी झाला का नाश्ता? पाय किती हराम आहे पाहून घे. मला माहीत आहे ना हिची शिकवणूक आहे म्हणून त्याला चांगली नंदी बैल करून ठेवला हिनं निरा नवरा नंदी बैल करायले. आणि माया नवरा पाय ना आताही मायाच्यात फम करते. काय घालतात लेकाच्या बायकान काय नाही. कौशल्याबाई आहे का कौशल्याबाई घरी? राणी काकू आई झोपली आताच, आईले बरं नाही आहे. राणी तू कधी आली राणी? माय बाई दिवाळीला आली तू आईच्या घरी, गेलीच नाही काय? काकू मी घरी गेली, आईचा फोन आला बिमार आहे म्हणून अजून आली मी. आता आईजवळ पाहणारं कोणी नाही आहे ना. हा राणी बरोबर आहे ते. राणी आईले पायासाठी आली की अजून कोणतं काम आहे? नाही नाही आईलेच पायासाठी आली ती. आईचा दवाखाना केला ना, आई झोपलेलीच आहे काकू. संध्याकाळी आल्या तर चालते तुम्ही. ठीक आहे. का हो राणी अजूनही काही ऐकलं होतं राणी मी त्याबद्दलचं? खरी गोष्ट आहे काय मायाबद्दलचं? मायाबद्दलचं काय ऐकलं तुम्ही काकू? पाय बाई तुला माहीत आहे मी स्पष्ट बोलणारी आहे म्हणून. राजाचं ऐकलं होतं बाई त्याबद्दलचं. राणीसोबत लग्न करते, सविताले घटस्फोट देते. नाही नाही काकू, कोण सांगितलं तुम्हाला मी घटस्फोट? नाही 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 तू नाही ना हो घटस्फोट राजा देते म्हणते ना बायकोले सविताले, असं ऐकलं बाई ते. हा काकू बरोबर ऐकलं तुम्ही. राजा डायरेक्ट राणीच्या घरी? वा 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 वा, तुमचं प्रेम आहे बापा खरं. काकू आम्हाला काम आहे, बाहेर जा लागते. राणी चल, झाली का तयारी? हो राजा आलीच मी. बाप रे बाप, आता परत चोरून लपून, आता तर असं वाटू राहिलं येले लग्न झालं आपलं.
किती उजागरीनं राहून राहिले दोघे जण, राणी पाय राजा पाय. बाप रे बाप. आता शांताबाईला सांगतो, शांताबाईला सांगून सर्वेले सांगतो मी आता. एवढा भार उजागरी अन का हो हा राणीचा नवरा चल्ली रिकामी हे काकू. राणी कोण बोलावलं इले? राजा मला नाही माहीत कोण बोलावलं होतं. ते काकू चालली डायरेक्ट घरांदी कौशल्याबाई कौशल्याबाई करत. सविता अशा लोकांना उभं नको करत जो घरांदी, हे भांडणं लववात हे एकाचे चार चार सांगणारे. ठीक आहे राजा, आलीच मी. चल आईचाच फोन आला वाटते आता. हा तरी पण पोचलाही वाटते. खरंच सविता काकूला आता चांगलं बजावूनच सांगतो मी. अजिबात म्हणजे आमच्या हस्तक्षेप करायची गरज नाही काकू तुम्हाला. बबली कुठे गेली बबली? अ बबली इकडे ये ना. सुषमा मी म्हटलं घरीच नाही काय? शांताबाई तू ये ये शांताबाई ये. आली ना माय, लय परेशान जीव झाला हो सुषमा माय, काय सांगू तुले. शांताबाई सून आली, सासूली असं आहे, तू सांग मला मी सांगतो तुले. शांताबाई तुझी जशी गती आहे तशी सगळीची गती आहे बरं, कोण्या सासूला विचारतो तीच गती आहे. आहे ना मंडळी, बरोबर आहे ना? तुम्ही पण काही बहिणी माझ्या सासू असाल कमेंट करून नक्की सांगा. पण माझ्या पोरासारखे पोरं नसतील कोणाचे. पण घे घटस्फोट देतो म्हणते बायको, खुशीनं तयार झाला. पण शांताबाई तुमच्यावर लय नाराज आहे हो. माझ्या बहीण भावाले म्हणते किती दिवसापासून सबस्क्रायबर होते शांताबाईचे, कोणी सबस्क्राईब करून नाही राहिलं. प्लीज असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते हो. शांताबाईला नाराज करू नका. शांताबाई मग अशानं व्हिडिओ टाकणार नाही, पण शांताबाईला तुम्ही खुशीनं चॅनल सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओ पूर्ण पाहत जा, लाईक शेअर करा, कमेंट करा. चला मग चॅनल सबस्क्राईब केलं ना, भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाई नावं पण घेणार आहे बरं, पण शांताबाईचे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा. शांताबाई लाईव्ह पण येणार आहे. चला आपण भेटू उद्याच्या भागात.